सेठ, मका पस्तीस दिवसाची आहे, त्याच्यात टिंजर आणि इमामॅक्टिन घेतलं चालेल का?
मका पिकामध्ये तणनाशकाची फवारणी करीत असताना बरेचसे शेतकरी मक्यामध्ये वापरल्या जाणारे जी तणनाशकं असतील, उदाहरणार्थ वेलटॉपरा असेल, टिंजर असेल किंवा लॉडिस असेल, यामध्ये इमामेक्टिन किंवा ज्या ज्याच्या त्याच्या पातळीवर जे ते दुकानदार किंवा जे ते शेतकरी ज्याच्या त्याच्या पद्धतीनं कीटकनाशकाची फवारणी करतात. परंतु यामध्ये माझं ऑब्झर्वेशन असं राहील की मक्यामध्ये तणनाशकाची फवारणी करताना आपण त्यामध्ये जे कीटकनाशक टाकता, मक्याची वाढ जर सरासरी दहा दिवस ते वीस दिवसाच्या दरम्यान जर मका असेल तर त्यामध्ये तुम्ही तणनाशकाबरोबर कीटकनाशक वापरू शकता. यामागचं कारण असं, ज्यावेळेस आपण तणनाशकाची फवारणी करतो त्यावेळेस मारलेलं तणनाशक हे जमिनीच्या तणाच्या पृष्ठभागावर पडणं गरजेचं असतं. आणि मग मका फवारणी करत असताना, मक्यामध्ये तणनाशकाची फवारणी करत असताना त्या जर आपण कीटकनाशक जर टाकलं तर निश्चितच मका छोटी असल्यामुळे ते मारताना मक्याच्या पण आळी जी कानात बसलेली आहे तिथपर्यंत सुद्धा काही औषध जाईल आणि परिणामी आळीला रिझल्ट त्या ठिकाणी मिळतील. हा शेतकरी बांधवांनी त्यांच्या पातळीवर काढलेला हा एक मध्यम मधला मार्ग आहे आणि त्याचे रिझल्ट चांगले, खरोखर चांगले मिळालेले आहेत. परंतु आता आपली समस्या वेगळी आहे. आपली मका पस्तीस ते चाळीस, नवे नवे तर चाळीस दिवसाच्या पुढची आहे, म्हणजे ती मका सरासरी एवढी आहे, बरोबर. आणि मग या वाढलेल्या मक्यामध्ये आपल्याला तणनाशकाची फवारणी करत असताना तणनाशक कुठं पडलं पाहिजे? जमिनीच्या पृष्ठभागावर तणनाशक जाणं गरजेचं आहे. आणि मका ही वाढलेली आहे, यात जर तुम्ही कीटकनाशक जर एकत्र केलं, आता आपण फवारणी करताना औषध मारताना हे बरंचसं औषध किंवा मारताना दोन ओळीमध्ये मक्याच्या पानाच्या खालून गण चालून सरीमध्ये आपण तणनाशक मारणार आहे. आणि आळी कुठं लपलेली आहे? वरती कानात लपलेली आहे. म्हणजे मारताना तुम्ही जे तणनाशक मारणार आहे, मी जर तुम्हाला म्हटलं तुम्ही मक्याच्या तणनाशकामध्ये आळीचं औषध घेऊन फवारणी करा, यामध्ये तुमचे दोन्ही हेतू साध्य होणार नाही. कसे होणार नाही ते सांगतो. तणनाशकाची फवारणी काळजीपूर्वक मारा, मारलेला तणनाशक हे तणाच्या पृष्ठभागावर जाणं गरजेचं आहे. परंतु हे करत असताना आळीची फवारणी करत असताना आळीचं औषध हे मक्याच्या कानात जाणं गरजेचं आहे. धड तुम्ही ते आळीवरही मारणार नाही, मक्याच्या कानातही जाऊ देणार नाही, धड गवतावरही जाऊ देणार नाही. मारायचं कसं मारणार आहे, बरोबर? मग तुम्ही काय करणार, ते गवतावर न मारता जास्त ते मक्याच्याच पृष्ठभागावर जास्त, मक्याच्याच कानात, आणि परिणामी मका बऱ्यापैकी पानं आता रुंद झालेली आहे, मका ह्या अवस्थेत वाढलेली आहे. आणि मग हे तणनाशक तणावर न पडता मक्याच्याच पानाच्या पृष्ठभागावर किंवा मक्याच्या कानात जास्त जाईल.
आणि मग तणाला जो रिझल्ट अपेक्षित रिझल्ट मिळायला पाहिजे तो रिझल्ट या ठिकाणी मिळणार नाही. आणि मग काही ठिकाणी गवतावर मारील, काही ठिकाणी मक्याच्या कानात घालील, जो ताळमेळ साधायला पाहिजे या ठिकाणी तो राहणार नाही. म्हणून ज्यांची मका पस्तीस ते पन्नास दिवसाच्या दरम्यान आहे त्या शेतकऱ्यांना तणनाशक जर मारायचं असेल त्यांनी फक्त तणनाशकाचीच फवारणी करून दोन मक्याच्या ओळीमध्ये दोन मक्याच्या सरीमध्ये गण धरून शांततेत मारलेलं औषध नेलेलं औषध मक्याच्या पृष्ठभागावर मारून घ्यावं. नंतर दोन दिवसांनी कीटकनाशकाचं दोनशे लिटर पाणी करून ते पाणी मक्याच्या पिकाच्या पृष्ठभागावर तसेच मक्याच्या कानात कसं जाईल या हिशोबाने त्याची जर फवारणी केली तर आपल्याला होणारं जे नुकसान आहे आपलं आलं ते टाळू शकतं आणि दोन्ही औषधांचे रिझल्ट हे चांगल्या पद्धतीनं मिळू शकतात. हे माझं निष्क अनुमान आहे किंवा निरीक्षण आहे. शेवटी तुमच्या पातळीवर तुम्ही तुमच्या पद्धतीनं करू शकता.